गौऱ्या यार,
अरे ऐक ना यार.
अरे थांब ना यार बने.
अरे गौऱ्या यार.
अरे थांब ना यार,
अरे गौऱ्या, काय मला का घेऊन आलास तू यार?
तुला गावी जायचंय?
मग गावी जायचंय मला.
अरे बाबा थांब ना, जाशील ना गावाला. अरे एवढंच किट आहे ना बाबा, याच्यानंतर गावाला जायचंय तुला. हा ऐक माझं, चायनीज खाऊन गावाला जा, जाशील ना?
हा चालेल, हा
हा आता बघ, आपण खरात काकूकडे जाऊया, पैसे काढूया, चायनीज खाऊया, तू जा ना गावाला.
बस का बाई,
आणि सारखं सारखं गावाला जात जाऊ नको, नंतर असं व्हायचं मला कधी बोलवताय, कळलं?
तू चल.
हा चल, हा चल आता चल लवकर लवकर. खरात काकू, ओ खरात काकू, आत का खरात काकू, गौऱ्या आलाय दारात काकू, ओ खरात काकू.
अरे आले सकाळी सकाळी मरायला आलाय.
खरात काकू,
काय आहे?
काय आहे का फ्लेवरच्या पुरणपोळ्या खाल्ल्यात? काय आहे?
मारे ना सनकन.
मारणा सांकन,
इथं मी खूप कामात आहे गौरव, पटकन काय आहे ते बोला आणि लगेच निघून जा बाई.
जा चहा टाक चल लवकर.
ए! हा कशाला आलाय सकाळी सकाळी? मी खूप ताणात आहे रे, मला खूप त्रास होतो, जा पटकन.
कशाला आलाय त्रास? अरे यार बने, बघितलं, एकतर हा गावी जाणार पोरगा मी याला थांबवलाय.
हा
कशाला?
कशाला म्हणजे त्याला म्हटलं इथं काकीला बघून घे.
का
तुम्ही इथं फॉर्म भरता मी ऐकलं महाराष्ट्र केसरीमध्ये. नाही नाही
गप्प बसा गौऱ्या,
ठीक आहे, निघतो आता.
निघ इकडे, दरवाजा इकडे, इकडनं निघ.
हा निघतो निघतो. अरे बने, तुला माहित आहे ना, अरे आपण काकींना मोठं करायला आलो होतो, त्यांचा बिझनेस वाढवायला आलो होतो, पण ठीक आहे ना यार, चल थोडा त्यांचा बिझनेस वाढवूया, आपल्याला काय करायचंय.
हा मग काय, अरे जाऊ
ए गौऱ्या थांब ना, थांब ना, थांब ना,
काय काय नाही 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 प्लीज, नको नको नको, प्लीज, घरचे मेरा दाना पाणी उठ चुका, नको.
चल गौऱ्या चल.
थांब ना.
हे करा मला, हे करा मला सोड.
अरे थांब, तो लय करेल. काय झालं सांग ना, सांग ना काय झालं?
बसा खाली. काय झालंय काकू, तुम्ही बिझनेस करताय ना, बरोबर आहे.
हो.
तो बिझनेस आपल्याला वाढवायचा आहे, त्यासाठी मी तुमच्याकडे आलोय.
काय म्हणजे वाढवायचं म्हणजे काय?
मग काय,
अरे बाबा ऑर्डर आली आहे, 50 किलो पुलाव, 200 भाकऱ्या, 1000 पापडाची ऑर्डर आली तुमच्यासाठी खास.
हा काय बोलतो?
हा
म्हणजे काय,
हा गौऱ्या, एवढी मोठी ऑर्डर आली आहे?
म्हणजे काय?
खरंच एवढी मोठी ऑर्डर आहे ना?
अरे हाय ना बाबा. बरं सांगा, आता ऑर्डर तर आपण डन केलेली आहे, ऍडव्हान्स किती मागायचं सांगा.
मग काय, किती किती
अरे गौऱ्या, म्हणजे पहिल्यांदा मला एवढी मोठी ऑर्डर आली आहे.
हा
जसं किती ऍडव्हान्स मागू ना मला कळत नाही.
काळजी करू नका, गौरव आहे ना, गौरव आणि बन्यास तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
हा
50,000 ओके आहेत?
किती?
50,000.
50,000.
अरे आता बने हे बघा फाईल घेऊन आलोय, आता तर फक्त बिझनेसच बिझनेस करायचा आपल्याला.
हा
हा एक काम करा, तुमचा जीएसटी नंबर द्या.
काय तो काय असतो?
जीएसटी नंबर, जीएसटी नंबर माहिती नाही?
नाही.
काकून जीएसटी नंबर माहित नाही.
गांडरे आहे जीएसटी नंबर. तुम्हाला जीएसटी म्हणजे माहित नाही? अहो जीएसटी म्हणजे घरकाम करणाऱ्या स्त्रियांचा टॅक्स.
काय जीएसटी?
जे लोक घरामध्ये छोटा मोठा बिझनेस करतात ना, त्यांना हा टॅक्स भरावा लागतो, तो जीएसटी.
हा जीएसटी नाही माहिती रे मला.
नाही माहिती म्हणजे? अरे पण आता आता काय करायचं म्हणजे?
मग तूच सांग काय करायचं ते.
हा आहे आपल्याकडे एक लेटर आलंय. एक मिनिट थांबा थांबा, हे घे लेटर वाचा.
कसलं लेटर?
इंग्लिशमध्ये आहे, जमेल?
मला इंग्लिश वाचता येतं.
<laughs> गांडली आहे ना, बने इंग्लिशमध्ये लेटर वाच.
ए
Good morning and good afternoon Kharat Kaku. There is some business start you in your home, like जेवणाचे डबे, and you don't have GST number
हा
बघितलं
and you don't pay tax, so you have give fine to सरकार.
बघितलं
म्हणजे रे
म्हणजे अयो, हे सरकारकडे लेटर आलंय.
सरकारकडनं?
म्हणजे काकू, उद्या तुमचा पेपरामध्ये फोटो येणार गुन्हेगार म्हणून, तुम्ही जेल के सालाखेमध्ये.
हे नाही गौऱ्या, ऐक ना, मी एवढं मोठं काय नाही, छोटासा घरगुती जेवणाचा डब्याचा बिझनेस सुरू केला रे.
ठीक आहे, अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, बसा खाली, मी आहे ना. गौरव मोरे असताना अजिबात काळजी करायची नाहीये.
हा
बरं, हा सगळा मॅटर आपण सॉल्व्ह करूया.
हा
एक काम करा, फाईल दाखवा.
कसली फाईल?
अरे आता तुम्ही बिझनेस करताय ना, तुम्ही अशी वर्षाला रिटर्न फाईल बनवत नाही?
हा
हा
नाही, रिटर्न फाईल कधी ऐकलं नाही.
अरे पण आता नवीन वर्ष सुरू होते ना, रिटर्न फाईल बनवली पाहिजे.
नवीन वर्ष सुरू होऊन जमाना झाला, मार्च महिना सुरू आहे.
ओय हॅपी सिंग ओय. तुम्ही समजताय ते न्यू इयर वेगळं आणि फायनान्शियल इयर असतं ना, ते 1 एप्रिल ते 31 मार्च असं असतं ते.
हा
हा मग
असं पण असतं?
हा असंच असतं ते, नुसतं गप्प गप्प गप्पा. त्याच्या आता तुम्ही फाईल बनवली नाही आहे, फाईल बनवायला लागणार आहे,
सांग मग आता नाही बनवली.
बनवायला लागेल काकू.
नाहीतर तुम्हाला जेल होऊ शकते.
हे नको नको ना गौऱ्या, हे बघ मी ना छोटासा बिझनेस सुरू केला आणि हे टॅक्स बिक्स ना मी पहिल्यांदा ऐकते रे. तुला कळतं ना बाबू, तुला कळतं ना?
मला मी आहे, मी काहीतरी करतो, अजिबात टेन्शन घेऊ नका.
बघ तू बघ ना. हा हा बघून घ्या तू.
ते फाईल द्या ना, रिटर्न फाईल.
माझ्याकडे नाही ना रिटर्न फाईल.
अरे यार, मग तुम्ही नुसतं डबेच बनवताय, दुसरं काहीच करत नाही.
हो रे, नाही ना.
ठीक आहे, बसा. आपला एक मित्र आहे, खास आहे, CA
हा कोण आहे?
ये
CA CA.
Phone कर त्याला, फोन कर.
त्याला फोन करतो, बोलून घेतो, त्याला सांगतो ते CA.
हा
<laughs> Yes yes, CA CA.
नीट कर phone.
Hello Gaurav More.
हा hello hello hello,
Hello
बोलायच्या आधी बोलला.
CA बाबा, मार्च एंडिंग आहे, त्यांचे फोन लगेच चालू असतात. Hello CA.
hello Gaurav More, बोला बोला. मी चंद्रकांत अनासपुरे CA.
वा वा वा, नाही नाही नाही, त्या वेगळ्या आहेत त्या.
कोण आहे?
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्हाला आमच्या खरात काकूंच्या घरी यायला जमेल का?
हा बोला. येस येस, पण मी दिल्लीत आहे आता.
दिल्लीला आहे म्हणजे तुम्हाला यायला अजून 7-8 तास लागतील.
हां हां, येस येस येस,
अरे देवा,
पण जरा प्रयत्न करा, लवकर या जरा, प्रॉब्लेम मध्ये प्लीज या.
लगेच प्रयत्न करतो मी.
नाही ना, ओके ओके, ठेवला ठेवला.
येस.
गप रे.
अजय गौरव मोरे, निखिल बने, <laughs> नमस्कार नमस्कार.
या या
त्या कोण?
अरे दिल्लीला होते ना, लगेच कसे आले?
दिल्ली कारभार हॉटेलला होते,
हां, म्हणजे खाली.
बिर्याणी मारता मारता फोन चालू होता ना,
Yes
sorry.
संपवली लगेच झाले.
yes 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 yes. तुम्ही मला कशाला बोलवलं?
तरी सर या ना, बसा ना सर, प्लीज या ना, CA sir या ना.
बाजू बाजू बाजू.
बस.
हां,
हां बाजू बाजू. हां, यांची ना रिटर्न फाईल बनवायची आहे सर, म्हणजे TDS, हां, रिटर्न फाईल, GST number, असं सगळं आपल्याला एकदम एकत्र बनवायचं आहे.
अच्छा, यस. बापरे, म्हणजे सगळंच बनवायचं आहे की?
होय होय, म्हणजे त्यांना बिचारांना काय माहिती नाही ना त्याच्यामुळे. हां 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 हां, बापरे, एवढेच.
येस येस येस, करू करू, आपण सगळं करू, काही प्रॉब्लेम नाही आहे.
Pen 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 ते नाही, टेस्टर काढला.
गौऱ्या, मी यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय रे.
हा. कुठं? थांबा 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 थांबा.
चला चला.
सी सी या ना.
नाही, एक मिनिट.
सी, बसा बसा.
हे नाक्यावर एसी रिपेअर करतो का हा माणूस?
बसा बसा. हा, म्हणजे हे आधी एसी रिपेअर करायचे, पण एकदा यांनी काय केलं, एसी उलटा रिपेअर केला, तर एसीचा सीए झाला, एसी सीए.
हा, मग
हा, असं आहे ते. हा, खरं आहे.
हो
खरं असं झालं?
हा, तर
हो हो.
हो हो हो
हो, असं होऊ शकतं. पण ह्यांनी डायरेक्ट डायरेक्ट परीक्षा दिली,
हा, अच्छा
बसा.
सीएची परीक्षा मधलं काय ना, डायरेक्ट परीक्षा दिली आहे.
अच्छा अच्छा.
अरे
हा, ते महत्वाचं आहे.
नाही नाही नाही, सॉरी, नाही,
हे एसी वाले वाटतात ते वाटतात.
काय काय
सॉरी सॉरी.
हा, फाईल बनवायची का नाही बनवायची आहे?
File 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 file.
हा, का जायचं जेलमध्ये?
नाही, नको नको.
यांची फाईल बनवायची आहे सर.
फाईल
हा, बसा बस सर, बसा.
बसा सगळ्यांनी, बसा सगळ्यांनी बसा.
बसले बसले. प्रश्न प्रश्न प्रश्न.
प्रश्न, हा प्रश्न ना, किती बाय कितीची फाईल बनवायची?
आयो, अरे
म्हणजे म्हणजे
तुमची बिझनेसची जागा 10 बाय 15 आहे, त्यामुळे साधारण 1.5 टनची आपल्याला फाईल बनवावी लागेल.
हा, दीड
आणि इयरली मेंटेनन्स म्हणाल तर 1400 रुपये लागतील आपल्याला.
14.
हां, आणि आम्ही वर्षातून 3 वेळा जाळी पण साफ करायला येऊ सगळे मिळून. <laughs>
कसली जाळी?
मी सांगतो. अबे नाग्या, ऊंचे सूर में मत गा, भजन बिगड जाएगा.
नाही, sorry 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 sorry.
जे सांगितलं तेवढं कर ना. हा, एसीच्या बाहेर आहे, सी आहे तू, सी आहे.
Yes yes I yes yes.
हा हा, ते त्यांची स्ट्रॅटेजी आहे, बोलण्याची पद्धत आहे. हो हो,
अच्छा अच्छा, हा का?
थोडं कोडवर्डमध्ये बोललो मी, सॉरी, त्याबद्दल माफ करा.
हा हा.
तुमचं अकाउंट बुक वगैरे काही आहे का?
अकाउंट बुक म्हणजे?
ते पासबुक असतं ना,
पासबुक.
बिझनेसचा हिशोब कशात मांडता तुम्ही?
अच्छा, एक मिनिट हा,
हां, yes yes, sorry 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 sorry.
sir नीट बोल ना, गावी जाणार पोराला अडवलाय ना यार मी. आले आले. हा, याच्यात.
याच्यात मांडते.
अयो,
कॅलेंडरवर मांडता तुम्ही?
हो, नाही म्हणजे अगदी 10-12 डबे आहेत ना, त्याच्यासाठी कुठे एवढी मोठी वही बनवू?
ठीक आहे, हा, हरकत नाही. आता हे सगळं मॅनेज करून घ्या, यावेळेस सगळं मॅनेज करून घ्या. यांची फाईल बनवून द्या पटापट पटापट.
चालेल, फाईल बनवतो बनवतो.
प्लीज हा, प्लीज.
येस येस, हे ठेवा इकडे बाजूला ठेवा.
हा,
तुमचं नाव सांगा मला.
जाते मी, नाही जात.
काय झालं?
हा,
बाई, मला कुदकुल आता.
जा मग घराच्या बाहेर.
ए!
सांगा ना पटकन नाव.
नाही, मग ते नाव विचारलं ना.
झाले ना, एकदा नाव घेऊन झालं ना, व्हायरल झाले का नाही?
हा हा, हो, नाही नाही.
परत घ्यायचं आहे? मग खरं नाव सांगा काय ते.
लवकर नाव सांगा काय ते.
सांग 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 सांग.
काय सांग?
सॉरी सॉरी. हा,
वनिता खरात.
वनिता खरात.
वनिता खरात.
हा,
<laughs> आणि 600 मधून 200 गेले, 2 लाख क्रेडिट बॅलन्स डिबेट झाला.
ही फाईल
फाईल रेडी झाले. Successful, file successful, file successful, file successful, file successful. थांबा थांबा थांबा, आता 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 महत्वाचा इव्हेंट आहे.
होय होय होय.
थांबा थांबा, फाईल घ्या, मला रिटर्न करा.
हा,
झाली तुमची रिटर्न फाईल. अभिनंदन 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 अभिनंदन. एवढा
रिटर्न फाईल झाली.
पटपट पटपट.
बापरे, काय नशीब काढलं यार. लोकांना दोन दोन महिने लागतात, तुम्ही 2 मिनिटात रिटर्न फाईल.
नाही तर काय?
बापरे बापरे, सगळं झालेलं आहे सगळं.
Thank you.
ओ एक मिनिट मिस्टर सीए, सगळं झालंय पण हे राहिलंय VAT tax.
सगळं काय?
हा,
वॅट टॅक्स राहिला ना?
वॅट टॅक्स?
हो.
वॅट टॅक्स राहिला?
हा.
ओ my God, एक आपला महत्वाचा टॅक्स आहे, तो आपल्याला भरावा लागतो. वॅट टॅक्स म्हणजे वेळच्या वेळी आत्ताच्या आत्ता भरायचा टॅक्स.
हा, पण एक मिनिट, तुम्ही वॅट टॅक्स भरला नसेल तर
अच्छा
हा बरोबर.
तुम्हाला फॅट टॅक्स तर भरावा लागणार. Fat tax.
चल, उगाच काय पण बोलतो. हा,
बाप रे बाप, सीए तुम्ही सांगा आता, तुम्हीच सांगा, आम्ही सांगत काय, तुम्ही सांगा.
मला काय समजत नाही म्हणून का उगाच फॅट टॅक्स आणि काय पण बोलले.
असतोय fat tax. CA, fat tax म्हणजे काय सांगा त्यांना?
तुला माहित नाही, मी फक्त एक दोनच वाचून आलोय, तू वाढवत चाललाय.
हा, घे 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 फॅट टॅक्स.
काय काय बोलला, काय बोलला?
हे म्हणाले त्यांना अजून दोन चार घरे करायचे वाढवत वाढवत.
सांगतो सांगतो हा
हा,
अच्छा नाही, सॉरी, मी नाही बोल.
सांगतो. ते प्रत्येक माणसाचं एक वजन ठरलेलं असतं, पण ते जर वजन वाढलं तर पृथ्वीवर त्याचा भार येतो, पृथ्वीचा तोल जाऊ शकतो, पृथ्वी घुसमटू शकते.
हा, अरे देवा,
म्हणून अतिरिक्त वजन वाढल्यानं एक टॅक्स भरावा लागतो, तो Gaurav tax. So fat tax असतो, fat tax असतो.
Sorry, fat tax, Fat tax. पण मी काय म्हणतो मिस्टर सीए, ह्यांनी लहानपणापासून फॅट टॅक्स भरला नाही.
येस. ओ
किती लागेल यांचा फॅट टॅक्स?
2 लाख.
2 लाख.
गौरव, अरे मग 2000चा धंदा होतो रे जेमतेम, एवढे पैसे कुठं आले?
2 लाख एवढ्याच असतो.
तू एक मिनिट सीए, तुम्ही आजपर्यंत एकही टॅक्स भरलेला नाही आहे.
एवढे पैसे नाही,
हा
हे लक्षात आलं ना गव्हर्नमेंटच्या, तर तुम्हाला गव्हर्नमेंट जेलमध्ये टाकेल.
हा
मला जेलमध्ये नाही जायचं गौऱ्या, प्लीज
पांडू
ठीक आहे, अजिबात असं काळजी करू नका, तुम्हाला मी जेलमध्ये जाण्यापासून वाचवतोय, कळलं?
वाचव, तुझ्यावर विश्वास आहे मला.
मी वाचवणार, सीए माझा मित्र आहे. हा, अरे मी आहे ना, पण ह्या वर्षी चांदीची गदा आपल्या घरी आली पाहिजे.
हा तू गप.
हा,
लवकर लवकर, मला बंबानीकडे जायचं, लवकर.
बापरे, बघितलं, त्या तिकडे जायचं त्यांना. बरं मी ऐका ना, मी काय म्हणतो,
हां
एवढा सगळा पैसा आमच्या काकूकडे नाही आहे, काय कन्सेशन देता आलं तर बघा ना काकूंसाठी, कारण तेवढा पैसा नाही त्यांच्याकडे, प्लीज.
हां, कसं कन्सेशन देणार? पण काय करायचं काय, त्याचं तोडगा काय आहे?
आमच्या काकू कलाकार आहेत, खूप उत्तम डान्सर आहेत त्या.
ह्या डान्सर आहेत?
होय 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 होय,
बापरे, पण ते मला आधी पटलं पाहिजे की त्या कलाकार आहेत, तर मी कलाकार कोट्यातून काहीतरी द्यावं लागेल मला.
प्लीज प्लीज करा
पण
ऐक ना,
ना.
हां हां
हा,
अरे गौऱ्या, मी तो सोसायटीतला डान्स याच्या समोर कुठे करू?
अरे आत्ताच ते बोले तुम्ही कलाकार आहात, तुम्हाला कन्सेशन मिळेल म्हणून.
हा
ना
प्लीज काहीतरी करा ना.
काकू
हा, प्लीज प्लीज.
एवढा ते प्रॉपर नाही येत रे मला.
अरे प्रॉपर कोणाला पाहिजे?
म्हणजे काय?
हा
हा चला, रेडी सर? रेडी आहेत त्या, रेडी आहेत.
चला चला चला, रेडी आहेत ना?
हा
नमस्कार घेते.
हां चालेल.
नमस्कार घ्या, नमस्कार घ्या, ते नमस्कार घेतात.
पुन्हा
काय रे, काय झालं?
काय नाही काय नाही,
काय मस्करी आहे करावं. चला रेडी, हा रेडी रेडी, चला
अरे गाणं लाव मोबाईल मध्ये
रेडी रेडी,
गाणं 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 गाणं.
आणि लांब उभा राहा.
चालेल, सावकाश सावकाश.
हा तुम्ही सी या इकडं, इकडे बसा.
हां इकडे बसू, सावकाश.
हा रेडी, 1 2 3 रेडी काकू?
हा
हा करू प्ले.
बापरे, हा डान्स होता की चौथ्या महायुद्धाची नांदी होती?
बघितलं बघितलं डान्स बघितलं?
काय
आता मिळेल का कन्सेशन?
हा बस देतो देतो.
लय बेकार पडली यार, लय बेकार पडले. कन्सेशन देता ना, देता ना?
कलाकार कोटा काय अका ओटा कोटा सगळा साफ करून देतो.
एवढा काय, फक्त कन्सेशन किती आहे?
सगळं
किती देत आहे?
2000 2000 रुपये, 2000 रुपये तुम्हाला कन्सेशन मिळेल.
2000 म्हणजे टोटल किती भरातील?
नाही 2000 नको, 20,000 करूया आपण.
20. अरे ऐका, 20,000 म्हणतायत.
ए नको नको गौऱ्या, 20 मी 2000चा धंदा होतो रे फक्त.
थांबा थांबा, मी तुमच्याकडे आता किती आहेत? हां किती आहेत बघा यार.
एक मिनिट,
म्हणे ओके आहे ना बाळा?
मी हा
जाशील ना गावाला? आरामात जाशील ना? मस्त नाच केला. चल मनमोहना तू राजा.
110 रुपये आहेत.
मग चालेल, शेजवान राईसचे झाले.
ए नाही काय काय, अरे ते हे चायनीज वाल्याचा हिशोब आहे ना,
काय बोलला हा?
हां
चायनीज वाला त्याचा पण हिशोब आहे.
हा हा
मग बाबा
तो पण टॅक्स भरतो?
मग
सगळ्यांना भरायला लागतो टॅक्स, तुम्हाला माहिती आहे का?
मग
टॅक्स डेंजरस हो. हा ठीक आहे, मग आता आपण करूया काहीतरी मॅनेज.
होईल ना माझं सगळं?
चालेल चालेल चालेल, काय
हा हा हा, आता आम्ही येतो. चला चला काय, चला चला.
चल चल चल,
घरात आहेस का घरात?
चला चला चल चल.
हाय हाय.
आली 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 धूम पिक्चर मधली उदय चोपडाची कॉमेडी आली.
आहेस ना डबे? गौऱ्या, मार खायचंय तुला?
काय मार खायचा आहे?
काय या सगळ्यांचं घरात काय चालू आहे?
अगं काय नाही, ते मी हे डब्याचा बिझनेस सुरू केलाय ना, टॅक्स नव्हता भरला ग, गौऱ्यांनी सगळं त्यांच्या मदतीने. ए दादा
चला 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 चला
थांबा थांबा थांबा,
थांबा थांबा,
चला.
तुम्ही कुठे जायचं नाही, चला इकडे
काय झालं? अरे
नको,
चला.
कडे कशाला?
काय झालं?
गावाला जायचं मला.
हा
हा
सोडते ना तुला, गावी सोडते.
काय ग काय
काय काय म्हणालीस?
ते ह्याच्या मदतीने ती रिटर्न फाईल करून घेतली, टॅक्स भरून टाकला सगळा.
रिटर्न फाईल, टॅक्स भरलास?
हा हा,
अगं खरात, तुला माहित नाहीये का आपल्या बायकांना 2.5 लाखापर्यंत जर उत्पन्न असेल ना तर इन्कम टॅक्स नाही भरायला लागत.
काय काय
हो, इन्कम टॅक्सला सूट असते. आणि तुझा नवीन व्यवसाय 2.5 लाखाचं उत्पन्न तरी होतंय का तुझं?
नाही.
वेडा बनवतोय तुला हा गौऱ्या.
हो काय?
ए नाही, ए मी नाही
आणि GST?
बने, आता GST मिळेल ती घेऊन पुढे गावाला.
ज्याचं वार्षिक उत्पन्न 20 लाखाच्या वर असतं त्यांना GST भरायला लागतो. 20 लाखाच्या वर उत्पन्न आहे, गंडवतायत हे लोक तुला.
ए
कुठला टॅक्स घेतलास माझ्याकडनं?
मी फॅट टॅक्स
फॅट टॅक्स. तू कुठला घेतलास?
कुठलं रे?
GS.
VAT tax. तुमच्या नाक्यात.
काकू नाही, काकू नाही, काकू नाही, काकू नाही, काकू नाही.